नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, बांधकाम कामगार योजना याचे अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे 2025साठी. मित्रांनो, तसेच बांधकाम कामगारांना जे मोफत भांडी मिळतात ते भांडी संच देण्यासुद्धा सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेचे जे पहिले अर्ज होते हे अर्ज करण्याच्या प्रक्रियेमध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे. आता अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे, कसा करायचा आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती ही जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर बांधकाम कामगार योजनेचा अर्ज करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर व्हिडिओला सुरू करूया आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्र शासनाने बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून राज्यातील बांधकाम कामगारांसाठी गृहोपयोगी वस्तू संच वाटप योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की कामगारांना दैनंदिन जीवनामध्ये ज्या वस्तू लागणार आहेत त्या वस्तू महाराष्ट्र शासनातर्फे मोफत दिल्या जाव्यात आणि बांधकाम कामगारांचं जीवन हे सुखदायी बनायला पाहिजे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर शहर व इतर शहर विभागातील जे जिल्हे आहेत, छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्हे, या योजनेची अंमलबजावणी यशस्वीरित्या सुरू झालेली आहे. सध्या जिल्ह्यात 1.25 लाखाहून अधिक बांधकाम कामगारांची नोंदणी देखील झालेली आहे. त्या योजनेचा लाभ मिळाला आहे. आणखी विशेष म्हणजे योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या गृहोपयोगी वस्तू संचामध्ये दैनंदिन वापरातील महत्त्वाच्या योजनांचा समावेश आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की गृहोपयोगीमध्ये जे तुम्हाला वस्तू लागतात त्यामध्ये तुमचं ताट, चमचा, वाट्या, झाकणासह पातेले हे सर्व वस्तूंचा यामध्ये समावेश आहे. तसेच मोठी पाण्याची टाकी आणि प्रेशर कुकरचा सुद्धा यामध्ये समावेश आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, बांधकाम कामगाराची योजनेची अर्ज प्रक्रिया जी सुरुवातीला होती त्या अर्ज प्रक्रियेमध्ये थोडासा महाराष्ट्र शासनाने बदल केलेला आहे. हा बदल कशामुळे केलेला आहे तर मित्रांनो, बऱ्याचशा बांधकाम कामगारांनी जे ओरिजिनल बांधकाम कामगार आहेत त्यांची तर नोंदणी झालेलीच नाही आहे त्या साईटवरती. मात्र जे लोकांच्या नावावरती सातबारा आहे, जे लोक घरचे श्रीमंत आहेत, अशा लोकांची त्या बांधकाम कामगारामध्ये नोंदणी झालेली आहे, म्हणजे ते लोक फ्रॉड होते. मित्रांनो, ह्या सर्वांचा दक्षता घेऊन महाराष्ट्र शासनाने एक समिती स्थगित केलेली आहे जिल्हांतर्गत, आणि जिल्हांतर्गत समिती ही तालुक्याअंतर्गत. मित्रांनो, तुमच्या गावाच्या बाजूला जो तालुका आहे त्या तालुक्यामध्ये तुम्हाला बांधकाम कामगाराचं ऑफिसवरती आता जायचं आहे. तुम्हाला जर बांधकाम कामगाराची नोंदणी करायची असेल तर तुम्हाला बांधकाम कामगाराच्या ऑफिसमध्ये जाऊन तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन एक रुपयासुद्धा तुम्हाला द्यायची गरज नाही आहे, विनाशुल्क आहे. मित्रांनो, परत एकदा सांगतोय, तुम्हाला बांधकाम कामगाराची नोंदणी करण्यासाठी एक रुपयासुद्धा द्यायची गरज नाही आहे. ती मोफत नोंदणी केली जाते. महाराष्ट्र शासनाने तालुका स्तरावरती ऑफिसवरती जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी तुमची नोंदणी आता इथून पुढे करणार आहेत. म्हणजे सुखसुविधा तुम्हाला इथून पुढे आता ह्या बांधकाम कामगाराच्या योजनेमार्फत मिळणार आहेत. मित्रांनो, बांधकाम कामगाराची योजना तुम्हाला जर योजनेचा नोंदणी करायची असेल तर तुम्ही तुमच्या तालुक्यातील जे बांधकाम कामगार ऑफिस आहे तिथे जाऊन संपर्क साधू शकतात. मित्रांनो, या संदर्भात छोटीशी अपडेट पहा. नवीन नोंदणीसाठी तालुका स्तरावर विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. इच्छुक कामगारांनी आवश्यक कागदपत्रासह स्वतः जाऊन नोंदणी करावी. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला इथून मागे बऱ्याचशा जणांचा फ्रॉड झालेला आहे. बऱ्याचशा लोकांनी, एजंटनी कामगारांकडून पैसे घेऊन तुम्हाला नोंदणी करून दिलेली आहे. मात्र महाराष्ट्र शासनाच्या हे लक्षात आल्यानंतर महाराष्ट्र शासनाने तालुका स्तरावरती तुमच्यासाठी ऑफिस खोललेलं आहे. मित्रांनो, आता तुम्हाला डॉक्युमेंट्स घेऊन स्वतः जायचं आहे आणि तिथे तुम्हाला स्वतःची नोंदणी करून घ्यायची आहे. तुम्हाला कोणत्याच एजंटला पैसे द्यायची गरज नाही आहे. तुम्ही स्वतःची नोंदणी ही फ्री ऑफ म्हणजे एक रुपया न देता करू शकतात. आणि मित्रांनो, तुम्हाला बांधकाम कामगाराचा रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल. मित्रांनो, ही होती अपडेट अत्यंत महत्त्वाची बांधकाम कामगार योजनेसंदर्भात. दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे जे बांधकाम कामगारांची नोंदणी करत आहेत फसाऊ एजंटपासून तुम्ही नक्कीच सावध राहा. बांधकाम कामगारांसाठी एक रुपयासुद्धा तुम्हाला नोंदणीसाठी द्यायचा नाही आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात काही प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये विचारू शकतात. धन्यवाद मित्रांनो.